नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण टी सी एस पॅटर्नद्वारे किंवा टी सी एस पॅटर्ननुसार महत्त्वाचा असणारा एक घटक आहे, तो आहे भारतीय राज्यघटना. तर या विषयावरती आपण महत्त्वाचे असणारे चाळीस प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत हे पूर्णपणे आपण टी सी एस पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. यामध्ये लक्षात ठेवा, तलाठी भरती आहे, वनरक्षक भरती आहे, म्हाडा भरती आहे, जेवढ्या काही टी सी एस पॅटर्न परीक्षा कंडक्ट करतं तर त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. आणि हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला रिपीट रिपीट विचारण्यात आलेले आहेत. सोबतच यातील काही जे प्रश्न आहेत तर हे आपल्याला एम पी एस सीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर टेलिग्रामची आणि WhatsApp चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला काय आहे, संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड ही कोणत्या दिवशी करण्यात आली होती? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न एकत्रच विचारलेले आहेत. पहिला प्रश्न काय होतो की भारतीय संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? लक्षात ठेवायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्याचे अध्यक्ष होते. पण प्रश्न या ठिकाणी विचारलाय की त्यांची निवड ही कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. या ठिकाणी प्रश्न कसा तयार होतो पहा. संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड ही एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी करण्यात आली होती. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन कधी झाले? कधी झाले म्हणजे काय, सरळ सरळ केव्हा झाले असा सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. तर भारतीय घटना समितीचे पहिले अधिवेशन जे आहे ते कधी झालं होतं? लक्षात ठेवा, तारीख खूप महत्त्वाची आहे, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. या दिवशी भारताच्या घटना समितीचं पहिलं अधिवेशन झालं होतं. हे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झालं होतं याचं आपल्याला उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, यंत्रमानवाला म्हणजेच रोबोटला नागरिकत्व बहाल करणारे खालीलपैकी कोणते राष्ट्र हे जगातील पहिलं राष्ट्र ठरलेलं आहे? प्रश्न काय विचारला की खालीलपैकी असा कोणता देश आहे की त्या देशानं एका रोबोटला त्यांच्या देशाचं नागरिकत्व दिलं होतं. लक्षात ठेवायचं मित्रांनो, आपल्याला त्या रोबोटचं नाव देखील एका परीक्षेमध्ये विचारण्यात आलं होतं. तत्पूर्वी पाहूया हा देश कोणता आहे, तर तो देश आहे पर्याय क्रमांक चार, तर सौदी अरेबिया या देशानं रोबोटला नागरिकत्व बहाल केलं होतं आणि त्या रोबोटचं नाव काय होतं तर सोफिया. लक्षात ठेवा, सोफिया हे जे आहे या रोबोटचं नाव होतं. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना तयार करण्यासाठी भारतीय घटना समितीची एकूण किती अधिवेशने झाली होती? या ठिकाणी हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला दोन ते तीन वेळा जशास तसा विचारण्यात आलेला आहे. राज्यघटना ज्यावेळी तयार करायची होती त्यावेळी घटना समितीचे एकूण किती अधिवेशनं झाले होते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर एकूण अकरा अधिवेशनं झाले होते पहा राज्यघटना तयार करताना घटना समितीचे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती दरम्यान संविधान सल्लागार म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. एम पी एस सी मध्ये एस टी आय पदासाठी विचारलेला होता हा प्रश्न आणि मेन्ससाठी हा प्रश्न आला होता. भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती? आणि ते जे व्यक्तिमत्व आहे ते आहे तर ऑप्शन क्रमांक एक, तर बी एन राव यांची नियुक्ती करण्यात आली होती पहा संविधान सल्लागार म्हणून. पर्याय एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आलेला आहे? यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय, तर यांच्यापैकी खालीलपैकी कशाचा उल्लेख हा सर्वात पहिल्यांदा करण्यात आलेला आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर खूप महत्त्वाचं आहे आणि प्रश्न सुद्धा आतापर्यंत आपल्याला दोन वेळा हा विचारण्यात आला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर न्याय हा जो आहे याचा सर्वात पहिल्यांदा किंवा प्रथम उल्लेख केला जातो सरनाम्यामध्ये. या ठिकाणी तुम्हाला मी एक सरनामा सांगतो, जशास तसा तो आपल्याला एका व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पण या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार. प्रश्न सातवा आहे, भारतीय संविधान सभेतील मूलभूत हक्कांच्या उपसमितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी काय विचारले की संविधान सभेतील मूलभूत हक्कांची जी उपसमिती होती आपल्याला तिचे अध्यक्ष सांगायचे आहेत. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, तर जे बी कृपलानी हे जे आहेत हे मूलभूत हक्कांच्या उपसमितीचे अध्यक्ष होते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा खालीलपैकी कोणत्या एका कलमाअंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे? शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा कोणत्या कलमामध्ये समाविष्ट केलेला आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर कलम ट्वेंटी वन. लक्षात ठेवा, कलम एकवीस हे जे आहे तर या कलम एकवीस मध्ये शिक्षणाचा मूलभूत अधिकार जो आहे तो समावेश करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला म्हाडा भरतीमध्ये सुद्धा विचारला होता. हा प्रश्न आपल्याला जशास तसा पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारला होता आणि जशास तसा हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरती दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक तीन.
यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आली होती? आतापर्यंत हा प्रश्न जवळपास आपल्याला सोळा ते वीस वेळा विचारण्यात आलेला आहे विविध स्पर्धा परीक्षेसाठी. प्रश्न लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटना खालीलपैकी कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आली होती? तर तो दिवस आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. या दिवशी राज्यघटना जी आहे ती स्वीकारण्यात आली होती, म्हणून या दिवसाला संविधान दिन असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, संविधान दिन कधी साजरा केला जातो? तर हा केला जातो सव्वीस नोव्हेंबर या दिवशी. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी डॅश यांनी भारताच्या घटना समितीमध्ये उद्दिष्टांचा ठराव मांडला होता. प्रश्न समजावून घ्या, खालीलपैकी असं कोणतं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी भारताच्या घटना समितीमध्ये उद्दिष्टांचा ठराव मांडला होता? आणि ते जे व्यक्तिमत्व आहे तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार, तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे सेहेचाळीस साली जी घटना समिती होती त्यामध्ये उद्दिष्टांचा ठराव देखील मांडला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. एम पी एस सी मध्ये जवळपास आठ वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पोलीस भरतीमध्ये जवळपास हा प्रश्न दहा वेळापेक्षा जास्त विचारण्यात आलेला आहे. वनरक्षक भरतीला हा प्रश्न दोन वेळा आलेला आहे आणि तलाठी भरतीला सुद्धा हा प्रश्न दोन वेळा विचारण्यात आलेला आहे. भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटना कायदा आणि न्याय मंत्रालयाशी संबंधित डॅश कडून प्रकाशित केली जाते. हा देखील प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आतापर्यंत हा प्रश्न फक्त आणि फक्त एस टी आय मेन्ससाठी विचारण्यात आला होता. भारतीय राज्यघटना कायदा आणि न्याय मंत्रालयाशी संबंधित कशाकडून प्रकाशित केली जाते? तर ही केली जाते पहा वैधानिक विभागाकडून प्रकाशित. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न तेरावा आहे, जर संसदेने केलेल्या एखादा कायदा घटनेच्या तत्वांच्या विरोधी असेल तर असा कायदा डॅश नावाने ओळखला जातो. प्रश्न थोडासा समजावून घ्या. जर संसदेने एखादा केलेला कायदा जर घटनेच्या तत्वाच्या विरोधात असेल तर त्या कायद्याला काय म्हणून ओळखलं जातं? आपल्याला यावरती एक व्याख्या म्हणजे डेफिनेशन सुद्धा विचारण्यात आली होती. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, तर त्याला अल्ट्रा विरस म्हणून ओळखलं जातं. अल्ट्रा विरस म्हणजे काय लक्षात ठेवा, जर संसदेने एखादा कायदा घटनेच्या तत्वाच्या विरोधात जर केला असेल तर तो कायदा ओळखला जातो अल्ट्रा विरस या नावानं. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतीय राज्यघटनेच्या निर्मात्यांनी न्यायिक पुनर्विलोकनाचा विचार कोणत्या देशाकडून स्वीकारलेला आहे? हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये दोन ते तीन वेळा विचारण्यात आलेला आहे. न्यायिक पुनर्विलोकनाचा विचार हा कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेला आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर अमेरिकेकडून न्यायिक पुनर्विलोकनाचा विचार जो आहे तो घेतलेला आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? म्हणजे प्रश्न काय आहे, आपल्याला तीन जे पर्याय आहेत तर ते तीन पर्याय उत्तर नसून तर काय विचारलंय, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे सदस्य खालीलपैकी कोण होते? यामध्ये चार नाव आहेत, त्यापैकी तीन नावं हे येत नव्हते. यामध्ये या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक तीन, तर अल्लाडी कृष्ण स्वामी अय्यर हे जे होते तर हे मसुदा समितीचे सदस्य होते. यामध्ये वल्लभभाई पटेल, जवाहरलाल नेहरू आणि राज-, अ, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा समावेश होत नव्हता. म्हणजेच ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, रूल ऑफ लॉ म्हणजेच कायद्याचे राज्य या संकल्पनेस सामाजिक करार म्हणून कोणी संबोधले होते? या ठिकाणी प्रश्न थोडासा समजावून घ्या. रूल ऑफ लॉ म्हणजेच त्याला काय म्हटलं जातं, कायद्याचे राज्य. ही जी संकल्पना आहे या संकल्पनेला सामाजिक करार असं नाव कोणी दिलं होतं? तर हे नाव दिलेलं आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, तर लॉक अँड रुसो या दोघांनी मिळून हे नाव दिलेलं आहे सामाजिक करार. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपती पद भूषवलेलं आहे? खालीलपैकी असा कोणता राष्ट्रपती होऊन गेले की त्यांनी आतापर्यंत भारतामध्ये दोन वेळा राष्ट्रपती पद भूषवलेलं आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे जे आहेत हे असे भारतीय राष्ट्रपती आहेत की ज्यांनी आतापर्यंत दोन वेळा राष्ट्रपती पद भूषवलेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून कोणता अधिकार काढून टाकण्यात आलेला आहे? चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती ही खूप महत्त्वाची होती पहा, चौवेचाळीस आणि बेचाळीसवी घटना दुरुस्ती. तर या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत अधिकारांच्या यादीमधून कोणता अधिकार काढून टाकण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तर संपत्तीचा अधिकार जो आहे तर तो चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत अधिकारांच्या यादीमधून काढण्यात आलेला आहे. पर्याय दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे? मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ना हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं, हे जे प्रश्न आहेत हे रिपीट होण्याचा चान्स जो आहे तो खूप जास्त असतो. या ठिकाणी प्रश्न काय आहे, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार कर्तव्यांचा मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर ती, अ, समिती जी होती तर ती होती पर्याय क्रमांक तीन स्वर्णसिंग समिती यांच्या शिफारशीवरून मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक वीस आहे, भारतीय संविधान जगातील सर्वात किंवा सर्वाधिक विस्तृत संविधान आहे असं वाक्य कोणाचं होतं? प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. आतापर्यंत फक्त आणि फक्त एम पी एस सीच्या प्री एक्झाममध्ये या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. भारतीय संविधान जगातील सर्वाधिक विस्तृत संविधान आहे असं कोणी म्हटलं आहे? तर हे म्हटलेलं आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर सर आयव्हर जेनिंग्स यांनी म्हटलेलं आहे की भारतीय संविधान हे जगातील सर्वात विस्तृत संविधान आहे. पर्याय तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, राज्यपालाच्या नियुक्तीबाबत संविधान सभेने खालीलपैकी कोणत्या मॉडेलचा स्वीकार केलेला होता? म्हणजे सरळ सरळ प्रश्न आपल्याला असाही विचारला जातो की राज्यपालाची नियुक्ती ही संविधानाद्वारे कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहे? तर ती स्वीकारण्यात आलेली आहे पहा कॅनेडियन मॉडेल, म्हणजेच कॅनडाकडून ती स्वीकारण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, भारताचे राष्ट्रपती राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदातील तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागवू शकतात? हा प्रश्न सुद्धा एम पी एस सी मध्ये मेन्ससाठी दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे प्रश्न थोडासा लक्षात ठेवा. भारताचे राष्ट्रपती राज्यघटनेचा असा कोणता अनुच्छेद आहे की त्या अनुच्छेदातील तरतुदीनुसार सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला मागवू शकतात किंवा सल्ला ते घेऊ शकतात? तर या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक चार, तर अनुच्छेद एकशे त्रेचाळीस हे जे कलम आहे किंवा हा जो अनुच्छेद आहे तर या अनुच्छेदामध्ये अशी तरतूद करण्यात आलेली आहे की ज्यावेळी राष्ट्रपती राज्यघटनेचा वापर करून न्याय सर्वोच्च न्यायालयाकडून सल्ला घेऊ शकतात. पर्याय चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आलेला आहे? पहा कोणती अशी घटना दुरुस्ती आहे की त्याद्वारे मूलभूत कर्तव्यांचा समावेश राज्यघटनेमध्ये करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, बेचाळीसवी घटना दुरुस्ती जी झाली तर त्यानुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश जो आहे तो राज्यघटनेमध्ये केलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल बेचाळीसवी घटना दुरुस्ती. यानंतरचा प्रश्न आहे, संसदेने पक्षांतर बंदी कायदा कोणत्या घटना दुरुस्तीनुसार किंवा कोणत्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार संमत केलेला आहे? पहा पक्षांतर बंदी कायदा हा जो आहे तर ही बावन्नवी जी घटना दुरुस्ती झाली त्या कायद्याद्वारे हा संमत करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल बावन्नवी घटना दुरुस्ती कायदा. यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस प्रमाणे केलेल्या मुंबई प्रांताच्या विधान परिषदेची पहिली सभा वीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी कोणत्या ठिकाणी पार पडली होती? या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न काय, तर मुंबई प्रांताच्या विधान परिषदेची पहिली सभा कधी पार पडली? तर ही पडली आहे पहा वीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की ती कोणत्या ठिकाणी पार पडली होती, तर ते ठिकाण आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर पुणे या ठिकाणी ती पार पडलेली आहे. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, संविधान सभेच्या तात्पुरत्या अध्यक्षता पदासाठी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांचे नाव कोणी सुचवले होते? प्रश्न थोडासा समजावून घ्या, मागील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हा प्रश्न घेतला होता. भारतीय संविधान सभेच्या तात्पुरत्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांचं नाव कोणी सुचवलं होतं? तर हे नाव सुचवलं होतं जे बी कृपलानी यांनी. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. पण या ठिकाणी अजून एक प्रश्न आहे की संविधान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? लक्षात ठेवा, पहिले अध्यक्ष आणि तात्पुरते अध्यक्ष, तर याला आपण म्हणू शकतो काय, तर हंगामी अध्यक्ष, तर ते होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. पर्याय एक आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याच्या संरक्षणाशी संबंधित आहे? पहा, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याशी संबंधित असणारं किंवा संरक्षणाशी संबंधित असणारं कलम कोणतं आहे? तर ते कलम आहे कलम एकवीस. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील राष्ट्रपतींद्वारे होणारी राज्यपालाची निवड पद्धत ही कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहे? मित्रांनो, प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे, प्रश्न समजावून घ्या. प्रश्न परत एक वेळा वाचतो. भारतातील राष्ट्रपतींद्वारे होणारी राज्यपालाची जी निवड आहे, जी निवड पद्धत जी आहे ती कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहे? सरळ सरळ आपण मागच्या प्रश्नामध्ये सुद्धा या प्रश्नाचं उत्तर घेतलं होतं. तर पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. तर कॅनडा या देशाकडून भारतीय राष्ट्रपतींद्वारे राज्यपालाची जी निवड होती ही स्वीकारण्यात आलेली आहे कॅनडाकडून. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, नागरिकांना त्यांच्या हक्काची हमी कोणत्या तरतुदीनुसार देण्यात आलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न देखील थोडासा इम्पॉर्टंट आहे, प्रश्न समजावून घ्या. नागरिकांना त्यांच्या हक्कांची जी हमी आहे ती कोणत्या तरतुदीनुसार देण्यात आलेली आहे आणि ती जी तरतूद तरतूद आहे तर ती आहे पहा संविधानातील तरतूद. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न तीस आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी ब्रिटिश सरकारने प्रथमच संविधान सभेची स्थापना करण्याची मागणी मान्य केली होती? हा जो प्रश्न आहे हा आतापर्यंत आपल्याला एम पी एस सी मध्ये दोन वेळा विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. खालीलपैकी कोणत्या वर्षी ब्रिटिश सरकारने सर्वात पहिल्यांदा म्हणजे प्रथमच संविधान सभेची स्थापना करण्याची मागणी जी आहे ती मान्य केली होती आणि ते जे वर्ष आहे ते आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर एकोणीसशे चाळीस हे जे वर्ष आहे या वर्षी सगळ्यात पहिल्यांदा संविधान सभेची स्थापना करण्याची मागणी जी होती ही ब्रिटिश सरकारने मान्य केली होती. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे तीस प्रश्न जे आपल्याला भारतीय राज्यघटनेवरती विचारण्यात आलेले होते. या तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून आपण नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नोकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ अगदी फ्रीमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे, त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.